रांगोळी ता,हातकणंगले येथे गावच्या हितासाठी ग्रामसभेचं आयोजन, अवैध धंदे दारूबंदीसाठी ग्रामस्थांची एकमतानं मंजुरी. रांगोळी इथं गावच्या सर्वांगीण विकासासाठी धोरण राबवण्यासाठी रांगोळी ग्रामपंचायतीच्या वतीनं गावचे सर्वेसर्वा प्रदीपरावजी देसाई यांच्या संकल्पनेतून विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेमध्ये दारूबंदी व अवैध धंदे इतर अशा प्रमुख 7 मुद्द्यांवरती सभेचं आयोजन करण्यात आलं. व्यसनाधीनतेमध्ये दारू हा प्रमुख घटक असून तरुण वर्गामध्ये दारू व गांजा सेवन ही व्यसनं वाढली असून दिवसेंदिवस याचं प्रमाण वाढतच चालल्यानं अत्यंत चिंतेची बाब झाली आहे. येणाऱ्या काळात आव्हान पेलायचे असल्यास तरुण पिढी ही सक्षम, निर्व्यसनी असणं अपेक्षित आहे. समाज व राष्ट्राचं भवितव्य निर्व्यसनी युवकच घडवू शकतात, असं प्रतिपादन प्रदीपराव देसाई यांनी केलं. सार्वजनिक कार्यक्रमात डॉल्बी बंदीबाबत उत्सव काळात कमी खर्च करून गावच्या विकास कामात आर्थिक मदत करावी, तसेच जातीय सलोखा राखून गाव प्रगतीपथावर नेण्यासाठी सर्वसमावेशक समिती स्थापन करणं, गाव पातळीवरील शाळेमध्ये शैक्षणिक गुणवत्ता वाढवणं, पर्यावरण संवर्धन, आरोग्याच्या दृष्टीनं प्रभावी उपाययोजना करणं अशा मूलभूत मुद्द्यांवरती हात उंचावून टाळ्यांच्या गजरात एकमुखानं मंजुरी देण्यात आली. यावेळी लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच, सदस्य, सर्व संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ग्रामसभेमध्ये पहिल्यांदाच कोरम पूर्ण झाल्यानं सर्व स्तरातून.